नमस्कार मित्रांनो, नर्सिग एक ईश्वर सेवा मी आरोग्यदूत चॅनलमध्ये मी अक्षया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला विसरू नका. तर आपण आजचा प्रश्न बघणार आहोत, जे प्रश्न आहेत तर त्याचे थोडक्यात उत्तर बघणार आहोत आपण. परीक्षेत जर विचारले गेले तर आपण काय लिहिणार ते. तर मानसिक मतिमंदत्व असे प्रश्न येऊ शकतात तुम्हाला. पंधरा मार्काचे जर क्वेश्चन आले तर ते येऊ शकतात. मास मानसिक मतिमंदाची मंदत्वाची व्याख्या लिहा, मानसिक मतिमंदत्वाचे प्रकार आपण कोणते कोणते बघणार ते सांगते तुम्हाला. त्याच्यानंतर मानसिक मतिमंदत्वाची कारणे कोणती आहेत ते आपल्याला लिहायचे. त्याच्यानंतर मानसिक मतिमंदत्वाची मतिमंदत्वाची चिन्ह आणि लक्षणं कोणती आहेत आणि मानसिक मतिमंदत्वासाठी प्रतिबंधात्मक उपचार आपण काय करायचं ते आहे. तर थोडक्यात बघूया आपण तुम्हाला परीक्षेला लिहिण्यापुरतं. तर पहिले मानसिक मतिमंदत्वाची व्याख्या आपण बघूया. तर सर्वसामान्य व्यक्तीपेक्षा बुद्धीची वाढ कमी झाल्याने निर्माण होणाऱ्या मानसिक बौद्धिक अपंगत्वाला मतिमंदत्व असे म्हणतात. अपंगत्वामुळे या व्यक्तीच्या सभोवतालच्या वातावरणात, समाजात समायोजन करता येत नाही. सामाजिकरित्या ही व्यक्ती अपंगत्वामुळे स्वतंत्र राहू शकत नाही. तुम्ही अपंग व्यक्ती बघितली असेल किंवा मानसिक अप अपंगत्व म्हणजे मानसिक, ज्यांचं स्वतःवरती काहीही नियंत्रण नाही आहे किंवा एकदम खूप जे तुम्ही बघितलं असेल त्यांना कधी कधी असेही असतात ज्यांना शी शू कधी आली किंवा काय झालं तेही कळत नाही किंवा ते हायपर झाल्यावर ते खूप म्हणजे घरातल्यांना त्रास, समाजाला त्रास. हे लोकं आईवडील नसतील किंवा त्यांची काळजी घेणारी नसतील तर त्यांची अवस्था काय होईल, खूप म्हणजे खूप हालापेष्ट असतात जर त्यांची काळजी घेणारं कोणी नसेल व्यवस्थित तर. तर अशी गोष्ट आहे. तर आपण त्याची व्याख्या सांगितली तशी सर्वसामान्य व्यक्तीपेक्षा बुद्धीची वाढ कमी झाल्याने निर्माण होणाऱ्या मानसिक बौद्धिक अपंगत्वाला मतिमंदत्व असे म्हणतात. सर्वसामान्य व्यक्तीपेक्षा बुद्धीची वाढ कमी होते म्हणजे बुद्धी हा प्रकारच कमीच असते. काही लोकं असतात बऱ्यापैकी असतात ज्यांना बाकीच्या गोष्टी ते थोडंफार काम वगैरे करू शकतात, पण काही इतके असतात खूपच असतात की त्यांना स्वतःच्या गोष्टी स्वतःही करता येत नाही, हातपाय वाकडे झालेले असतात किंवा खूपच त्रास असतो आहे. तर सर्वसामान्य व्यक्तीपेक्षा बुद्धीची वाढ कमी झाल्याने निर्माण होणाऱ्या मानसिक बौद्धिक अपंगत्वाला मतिमंदत्व असे म्हणतात. अपंगत्वामुळे त्या व्यक्तीच्या सभोवतालच्या वातावरणात, समाजात समायोजन करता येत नाही. सामाजिकरित्या ही व्यक्ती अपंगत्वामुळे स्वतंत्र राहू शकत नाही. म्हणजे काय होतं, वातावरणात समाजात समायोजन करता येत नाही, त्याच्यामुळे काय होतं, सामाजिकरित्या ही व्यक्ती अपंगत्वामुळे स्वतंत्र पण राहू शकत नाही. तर आता म मानसिक मतिमंदत्वाचे प्रकार कोणते आहेत? तर पहिलं आहे mild mental retardation, moderate mental retardation, severe mental retardation म्हणजे सौम्य मतिमंदत्व, माफक मतिमंदत्व, तीव्र मतिमंदत्व.
तर ह्याचे तीन प्रकार आपण बघितले. तर आपण माइल्ड Mental Retardation म्हणजे सौम्य मतिमंदत्वाची माहिती बघूया थोडक्यात. या प्रकारातील मुलांचा I Q fifty to seventy असतो. ही मुले एज्युकेबल असतात. म्हणजे या प्रकारच्या मुलांचा I Q कसा असतो, फिफ्टी टू सेवन्टी असतो. ही मुले मगाशी सांगितले त्याप्रमाणे एज्युकेबल असतात. त्यांना विशेष काळजी घेऊन शिकवले तर ते शिकू शकतात. ती ज्ञान संपादन करू शकतात. लिहिणे, वाचणे, बास्केट बनवणे, वायरच्या खुर्च्या विणणे, स्टॅप मार स्टॅम्प असतात ते मारणे, साधी बेरीज वजाबाकी करणे, पेपर विकणे इत्यादी गोष्टी करू शकतात. त्यामुळे अशा व्यक्ती पूर्णतः कुटुंबावर अवलंबून असतात. व्यक्ती असतात ह्या अशा, म्हणजे काही पन्नास ते सत्तर ज्यांचा I Q असतो, ही मुले एज्युकेबल असतात. ते स्वतःची कामं थोडीफार स्वतः करू शकतात. लिहिणे, वाचणे, थोडंफार काम करणे करू शकतात. त्याच्यानंतर मॉडरेट Mental Retardation या प्रकारातील व्यक्तींचा I Q तीस ते पन्नास असतो. अशा व्यक्ती ट्रेनेबल असतात. त्यांना जसे प्रशिक्षण, ट्रेनिंग देऊ त्याप्रमाणे कृती करू शकतात. या व्यक्तींना कमीत कमी स्वतःची काळजी कशी घ्यावी यासाठी प्रशिक्षण किंवा ट्रेन करता येते. यामुळे निदान ते स्वतःचे स्वतःचा अपघातापासून बचाव करू शकतात. तसेच साधी सोपी कामे करू शकतात. उदाहरणार्थ व्यवस्थित जेवणे, अंथरूण घालणे, कपड्यांच्या घड्या घालणे, कपडे घालणे, स्वच्छ राहणे, आंघोळ करणे हे मॉडरेट Mental Retardation वाले करू शकतात. म्हणजे माफक मतिमंदत्व असणारे लोक इतक्या गोष्टी करू शकतात. म्हणजे जेवणं, अंथरूण घालणं वगैरे करू शकतात. सिव्हिअर Mental Retardation या व्यक्तींमध्ये म्हणजे प्रकारातील व्यक्तींचा I Q तीसपेक्षा कमी असतो. कुटुंबातील व्यक्तींनाच त्यांची पूर्ण काळजी घ्यावी लागते. त्यांची सतत देखरेखीची कस्टडियल केअर जी करावी लागते, आवश्यकता असते. अशी व्यक्ती पूर्णपणे कुटुंबावर अवलंबून असतात. त्यांच्या कुटुंबावर, समाजावर, पर्यायाने देशावर बोजा असतो अशा व्यक्तींचा. सिव्हिअर Mental Retardation म्हणजे असतात तीव्र मतिमंदत्वाचे लोक त्यांचं. मानसिक मतिमंदत्वाची कारणं कोणती आहेत? तर पहिला आहे genetic factors, prenatal causes, perinatal causes आणि पोस्टनेटल कॉजेस. तर आपण जेनेटिक फॅक्टर्स बघूया. तर पा सिंगल जीन म्युटेशन म्हणजे सिंगल सिंगल is mutation आणि सिंगल is mutation, phenylketonuria, त्यांच्यात chromosomal abnormality, Down syndrome genetic factors असतात. तर डाऊन सिंड्रोमच्या हल्ली आधी कळू शकतं थ प्रेग्नन्सीमध्ये जे आता हल्ली टेस्ट केल्या जातात, dual marker, triple marker, quadruple marker, ज्याच्यामध्ये मानसिक मतिमंदत्वाचं थोडंफार लक्षात म्हणजे येतं, कळून येतं. त्याच्यानंतर प्रीनेटल कॉजेस म्हणजे काय? जन्मापूर्वीचे कारणीभूत घटक, गरोदरपणी माता कुपोषित असणे, गरोदरपणी माते संसर्ग होणे, गरमी, जर्मन मिझल्स, बाळंतपणाच्या वेळी मातेचे वय पस्तीस ते चाळीस वर्षे असणे, गरोदरपणी मातेने डॉक्टरी तपासणीशिवाय सल्ल्याशिवाय औषध घेणे, मद्यपान करणे, धूम्रपान करणे, रेडिएशन घेणे हे प्रीनेटल कॉजेस आहेत, जन्मापूर्वीचे कारणीभूत घटक. त्याच्यानंतर पेरिनेटल कॉजेस काय आहे? तर जन्म वेळची कारणे, बाळंतपणामध्ये अडथळे आल्यास मेंदूला दुखापत होते, उदाहरणार्थ चुकीचा फरशाचा वापर, उशिरा किंवा लांबत जाणारे बाळंतपण, अतिरक्तस्राव, श्वासरोध, अस्फेक्शिया ही पण कारणे म्हणजे मानसिक मतिमंदत्वाची असू शकतात. बाळंतपणामध्ये अडथळा किंवा फॉर्सेप डिलिव्हरी करताना बेबीचं ब्रेन डोकं पकडून खेचलं जातं नॉर्मल डिलिव्हरीमध्ये, तर त्याच्यानेही येऊ शकतं. असे खूप केसेस असतात. त्याच्यानंतर पोस्टनेटल कॉजेस, जन्मानंतरची काळजी. पहिल्या दोन वर्षात मुलांचे कुपोषण, इंटॉक्सिनेशन इंटॉक्सिनेशन कर्निटेक्रस, त्याच्यानंतर मेंदूला संसर्ग होणे, मेंदूत आवाज म्हणजे ट्युमर येणे, हेड इंजुरी, एपिलेप्सी, जन्मजात मेटाबॉलिक डिसऑर्डर, ॲटी अँटीसोशल बिहेवियर अशा मुलांमध्ये सामाजिक समाजविरोधी वर्तन आढळते, ते वरचेवर नापास होत असतात. त्याच्यानंतर मानसिक मतिमंदत्वाची चिन्हे लक्षणे कोणती आहेत? तर अशा मुलांची वाढ व विकासाचे टप्पे उशीर असतात. आपल्याला मानसिक मतिमंदत्वाची मुलांचं लक्षात येईल, त्यांच्या वाढ व विकासाचे टप्पे कसे उशीर असतात. भाषेची वाढ नसते, झालेली नसते, मलमूत्र विसर्जनावर ताबा ठेवता येत नाही, इतर मुलांमध्ये समरूप होऊ शकत नाही, इतरांच्या बरोबरीने ज्ञान घेऊ शकत नाही किंवा ज्ञानात वाढ होऊ शकत नाही. म्हणजे मा चिन्ह लक्षणे कोणती आहेत? तर अशा मुलांची वाढ व विकासाचे टप्पे उशिरा असतात, भाषेची वाढ झालेली नसते, मलमूत्र विसर्जनावर ताबा ठेवता येत नाही, इतर मुलांमध्ये समरूप होऊ शकत नाही, इतरांच्या बरोबरीने ज्ञान घेऊ शकत नाही किंवा ज्ञानात वाढ होऊ शकत नाही. मानसिक मतिमंदत्वाचे प्रतिबंधात्मक उपचार कोणते करता येतील? तर ह्या आजारावरती काय असं स्पेशली उपचार नाही आहेत, पण आपण बघूया काय करू शकतो, काळजी घेऊ शकतो. तर नात्यामध्ये लग्न करू नये याबद्दल समजावून सांगायचं, नात्याबद्दल लग्न करू नये यामध्ये समजावून सांगायचं. गरोदरपणी मातेने सुदृढ व निरोगी राहून बाळंतपण शक्यतो दवाखान्यातच होऊ द्यावे. तिसरं आहे मूल ज होण्यासाठी मातेचे वय पस्तीस वर्षापेक्षा जास्त असू नये. चौथा आहे जन्मजात मेटाबॉलिक डिसऑर्डरचे निदान लवकर करून उपचार करावे. मेटाबॉलिक डिसऑर्डरचे ऑर्डर म्हणजे उप म्हणजे लवकर उपचार करायचे. गर्भोदकाची तपासणी करून जर काही जन्मजात विकृती असेल तर करून घेण्याचा सल्ला मातेला व पालकांना द्यायचा आहे. मग गर्भ गर्भोदकाची तपासणी करून जर काही जन्मजात विकृती असेल तर गर्भपात करून घेण्याचा सल्ला मातेला पालकांना द्यायचा आहे. पाच वर्षापर्यंत वाढ विकास सुदृढ निकोप व्हावा या दृष्टीने काळजी घ्यावी. त्यांचा आहार सकस असावा, योग्य वयात लसीकरण करावे. मतिमंदत्वाचे निदान मूल शाळेत जायला लागते तेव्हा निश्चित करता येते. समाजाला मतिमंदत्वाची समस्या माहिती देऊन त्याचे सहकार्य मिळवता येईल, त्यामुळे त्यांच्या समस्या कमी होण्यास मदत होईल. समाजात मतिमंदाच्या मतिमंदाच्या समस्यांची माहिती देऊन सहकार्य मिळवता येईल, त्यामुळे त्यांच्या समस्या कमी करता येईल. आणि हल्ली प्रेग्नन्सीमध्ये तुम्ही ड्युअल मार्कर, ट्रिपल मार्कर मागाशी सांगितल्याप्रमाणे टेस्ट होते, त्याच्यामध्ये इनकेस असा काही प्रॉब्लेम असेल तर त्याच्या अजून टेस्ट करून मग आपण गर्भपात करून घेऊ शकतो.
तर आता हल्ली बऱ्याच म्हणजे चांगल्या हॉस्पिटलमध्ये तुम्ही गेलात तर त्याची टेस्ट करून सगळं व्यवस्थित करून घेता येतं. चांगल्या डॉक्टरांकडे गेलात तर ते सजेस्ट करतात. हल्ली कंपल्सरी केलं आहे, आपल्याला मानसिक मतिमंदत्वावरती प्रतिबंधात्मक उपचार करता येतात. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ होता. कसा वाटला नक्कीच कळवा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.